घराच्या जवळच लघुशंकेसाठी नऊ वर्षीय मुलगी जात होती. अतिशय भयंकर असा हा प्रकार असून वडिलांनी मुलगी येईना म्हणून मक्याच्या शेतात बॅटरी लावून पाहिले आणि अक्षरशः पुढे काय घडलं पाहण्याआधी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. ईश्वरी पांडुरंग रोहकले असं मृत मुलीचं नाव आहे. ईश्वरीचे वडील पांडुरंग रोहकले गुरुवारी सायंकाळी सात वाजता घरासमोरील पडवीमध्ये जेवण करत होते. पारनेर तालुक्यातील खडकवाडी इथं ही घटना घडली आहे. वडील जेवण करत असताना त्यावेळी मुलगी सा ईश्वरी हिनं घराबाहेर लघुशंकेसाठी जात असल्याचं सांगितलं. त्याचवेळी घराच्या शेजारी मका पिकात दबा धरून बसलेल्या बिबट्यानं मुलीवर हल्ला केला. तिला थेट मक्याच्या शेतामध्ये ओढत नेलं. तिनं आरडाओरड केली. पडवीत बसलेल्या वडिलांनी तिचा आवाज ऐकला. त्यांनी मक्याच्या शेतात बॅटरी लावून पाहिली. नरभक्षक बिबट्या तिच्या जवळ आढळून आला. वडिलांनी बिबट्याचा प्रतिकार करत तिची सुटका केली. त्यानंतर बिबट्या पळून गेला. हल्ल्यात मुलगी गंभीर जखमी झाल्यानं तिला टाकळी ढोकेश्वर येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केला. तिथं गेल्यानंतर डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले.